भाजणीची चकली म्हटलं की प्रत्येकालाच बनवायचा खूप कंटाळा येतो. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला झटपट तयार होणारी रेसिपी हवी आहे. आज मी तुमच्यासाठी अशीच अगदी झटपट तयार होणारी कुरकुरीत रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण binabhajnichichakli, कमी तेलकट असलेली, चवीला अप्रतिम लागणारी, मोजक्या साहित्यात तयार होणारी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याने काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बिना भाजणीची कुरकुरीत चकली बनवण्यासाठी आज आपण इथे घरातील उपलब्ध साहित्य वापरणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचं भांडं आपल्याला लागेल, ते घ्यायचं आणि त्यामध्ये मोजून एक वाटी किंवा कपाचं प्रमाण निश्चित करून घ्या. 2 कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये 4 चमचे कोमट केलेलं खाण्याचं तेल आहे ते घालून घ्यायचं. चकली बनवताना तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घालायची गरज नाही आहे, फक्त तेल कोमट करून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं. आता हे तेल या तांदळाच्या पिठाला एकसारखं चोळून लावायचं, जोपर्यंत याची घट्टसर मूठ होत नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने बघा, हे तेलाचं मोहन या पिठाला चांगलं लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. 2 मोठे चमचे तीळ घेतले ते घालायचं, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर, भाजलेले जिऱ्याची पावडर आहे, 1 छोटा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, हातावरती क्रश करून अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा काळे तीळ घेतलेले आहेत, दिसताना खूप सुरेख दिसतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. साधारण 0.75 चमचा मीठ मी यासाठी वापरलेला आहे. आता आपण काय करूयात, हे संपूर्ण मसाले या पिठामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मसाले पिठामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आपण हे पीठ मळायला सुरुवात करायची. 1 कप पाणी घेतलंय, थोडं थोडं करून आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि आपण हे पीठ मळायला सुरुवात करायची. संपूर्ण 1 कप पाणी मी या पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ घालून घ्यायचा. यामुळेच या चकल्या चवीला खूप छान लागतात. यामध्ये आंबट असलेलं अर्धा कप दही घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं. 2 कप तांदळाच्या पिठासाठी 1 कप पाणी आणि अर्धा कप दही मी वापरलेला आहे. दह्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, तुम्ही अंदाज घेऊन हे दही यामध्ये घालून घ्या आणि याचा घट्टसर गोळा अशा पद्धतीने मळून घ्या.
पचायला तांदळाचं पीठ खूप हलकं असतं, सोबतच दहीही हलकंच आहे पचायला. यासाठी आपण आज दह्याची खुसखुशीत चकली बनवतोय. आता याचा गोळा छान असा मळून घेतला की लांबट आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. शेवग्याला तेल लावून घेतले, यामध्ये हा तयार पिठाचा गोळा घालून घ्यायचा, म्हणजे आपला शेवगा इथे भरून झालेला आहे. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलंय. आता मग चकल्या करायला सुरुवात करूयात. मी इथे टिश्यू पेपर वापरलाय, त्यावरती आता आपण चकल्या घालून घेऊयात. ज्या आकाराची तुम्हाला लहान मोठ्या आकाराची चकली बनवायची आहे त्या आकाराची चकली बनवून घ्या. चकली बनवल्यानंतर याचं जे शेवटचं टोक असतं ते चकलीला चांगलं चिटकवून लावायचं, नाहीतर ते तेलात टाकल्यानंतर चकलीचा आकार पूर्णपणे बिघडू शकतो. आता आपण गरमागरम तेलामध्ये ही चकली खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची. छान अशी कुरकुरीत झाली की चकली तेलातून बाहेर काढायची. चकली ज्यावेळेस तेलामध्ये टाकल्यानंतर छान अशी खरपूस भाजली जाते आणि ज्यावेळेस तेल प्यायचं बंद होते त्यावेळेस समजायचं चकली चांगली भाजली गेलेली आहे. भाजून झाली की बाजूला काढून घ्यायची आणि अशाच पद्धतीने संपूर्ण चकल्या बनवून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता इथे मी शेवटची चकली तुम्हाला करून दाखवलेली आहे. शेवटच्या शेवग्यापर्यंत हे पीठ छान मऊसूद राहतं, अजिबात न तुटता छान अशा कुरकुरीत चकल्या तयार होतात. या चकलीची विशेषता हीच आहे, कमी तेलामध्ये तयार होते, अजिबात तेलकट होत नाही आणि 10 ते 12 दिवस आरामशीर हवाबंद डब्यामध्ये राहते. तुम्हा सर्वांना ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. धन्यवाद.